चार जूनची सगळ्यांनीच आतुरतेने वाट पाहिली आणि तो दिवस उजाडला. प्रत्येक मतदारसंघातील खासदार आता ठरलेत, पण यंदा निकाल अनेक ठिकाणी जनमताच्या कौलाचा लागलाय आणि निकाल हा भाजपाला धक्का देणारा ठरलाय. भाजपाने अठ्ठावीस जागांवर निवडणूक लढवून देखील निम्म्या जागा देखील भाजपाला मिळवता आल्या नाहीत. तर महाविकास आघाडीचा काँग्रेस हा मोठा भाऊ ठरलाय. महाविकास आघाडीला महायुतीच्या तुलनेत जास्त जागा मिळाल्यात असं पाहायला मिळतंय, पण आपले बालेकिल्ले देखील यंदा भाजप राखू शकला नाही. तर दुसरीकडे आपल्या हातातील निसटलेले बालेकिल्ले राखण्यात काँग्रेसला यश आलंय. उत्तर महाराष्ट्रातील परिस्थिती देखील काहीशी तशीच झाली आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात कसमादे अपडेटच्या माध्यमातून. उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात गेम चेंजर ठरलेला मतदारसंघ म्हणजे धुळे. धुळ्यातील लढत डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध शोभाताई बच्छाव अशी पार पडली. Dhule Loksabha मतदारसंघात पूर्वीपासूनच काँग्रेसचं नेहमीच वर्चस्व राहिलंय. काँग्रेसच्या दोन नेत्यांनी तीन वेळा मतदारसंघात सलग विजय मिळवलाय. त्यामुळे बालेकिल्ल्यातच काँग्रेसचं स्वतःच्या अस्तित्वासाठी संघर्ष सुरू होता आणि अखेर तो संपलाय आणि काँग्रेसनं आपला बालेकिल्ला परत मिळवलाय. धुळ्यातील मतदारसंघात मुस्लिम मतं मोठ्या प्रमाणात गेम चेंजर ठरलेत. धुळे लोकसभेत काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव यांना पाच लाख एकोणऐंशी हजार एकशे बहात्तर मतं मिळाली. सुभाष भामरे यांना पाच लाख एकाहत्तर हजार तीनशे एक्क्याऐंशी मतं मिळाली. अठराव्या फेरी अखेर काँग्रेसच्या डॉक्टर शोभा बच्छाव या सात हजार सातशे एक्क्याण्णव मतांनी आघाडीवर आल्या आणि यांनी निवडणूक जिंकली. सात हजार सातशे एक्क्याण्णव मतं ही कुठं गेम चेंजर ठरली हे आता आपण पाहूयात. आता भाजपच्या पराभवाची कारणं प्रामुख्याने इथं गटाअंतर्गत नाराजी असं देता येईल. खरं तर धुळ्यातून अनेक जण इच्छुक होते. भामरेंना उमेदवारी जाहीर झाल्याने दुसऱ्या दिवशी त्यांच्या विरोधाचे बॅनर शहरात पाहायला मिळाले. शिवाय भाजपाने कांदा विरोधी, शेतकरी विरोधी घेतलेली भूमिका आणि धर्मनिरपेक्षतेवर खोडा घालत मुस्लिम दलितांची ओढावलेली नाराजी ही कुठेतरी भाजपला फटका देणारी ठरली. असं असलं तरीही जी धुळ्यातील लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये ती सगळ्यात जास्त प्रतिष्ठेची ठरलेली ती म्हणजे दादासाहेब भुसे यांच्यासाठी. कारण धुळ्यामध्ये येणारा मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघ हा दादा भुसे यांचा आहे आणि जर भामरे यांचा पराभव झाला तर दादा भुसे यांचाच पराभव असेल असं मानलं जात होतं. आता कोणकोणत्या मतदारसंघातून कोठे कसं लीड मिळालं ते पाहूयात. धुळे ग्रामीणमध्ये सुभाष भामरे यांना अठ्ठावीस पॉईंट एकोणतीस टक्के लीड मिळाले. धुळे ग्रामीणमध्ये कुणाल पाटील हे काँग्रेसचे आमदार आहेत, त्यामुळे इथून सहजच काँग्रेसच्या उमेदवाराला लीड मिळेल अशी शक्यता होती. पण धुळे ग्रामीणमध्ये एक लाख एकोणचाळीस हजार सातशे एकवीस मतांचं लीड हे भामरे यांना मिळालं. मालेगाव बाह्य हा मतदारसंघ म्हणजे दादा भुसे यांचा मतदारसंघ. दादा भुसे यांच्या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून भामरे यांना सगळ्यात जास्त लीड मिळाले. भामरे यांना इथून अठ्ठावीस पॉईंट चौतीस टक्के इतकं लीड मिळालं. त्यामुळे त्यांनी भामरेंसाठी प्रयत्न केलेत असं म्हणलं तरी काय हरकत नाही, पण त्या प्रयत्नांना यश मात्र मिळालं नाही.
शिंदखेड्यामध्ये जयकुमार रावल हे भाजपचे आमदार आहेत. शिंदखेड्यामध्ये तेवीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतकं लीड भामरे यांना मिळालं, त्या आघाडीवर होते. बागलाणमध्ये भामरे यांना एकवीस हजार नऊशे तेराचं लीड मिळालं होतं. आता बघा, धुळे शहरमध्ये एम I एमचे आमदार आहेत, त्यामुळे या ठिकाणची मतं काँग्रेसला मिळतील असं होतं. मात्र या ठिकाणी देखील भामरे यांना लीड मिळालं, तेही चार हजारपेक्षा जास्त, म्हणजे जास्त फरक नव्हता, अगदी दोन टक्के मतं त्यांना मिळाली. म्हणजेच या पाच मतदारसंघात भामरेंना लीड होतं. पण गेम चेंजर ठरलेला मतदारसंघ तो म्हणजे मालेगाव मध्य. मालेगाव मध्यमध्ये या ठिकाणी एम I एमचे आमदार कार्यरत आहेत आणि याच ठिकाणी अर्थात मालेगाव मध्यमधून शोभा बच्छाव ज्या काँग्रेसच्या उमेदवार होता त्यांना एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे एकोणसत्तर इतकं लीड मिळालं. तर भामरे यांना इथून फक्त चार हजार पाचशे बेचाळीस इतकी मतं मिळालेत. आता तुम्ही जर गणित केलं तर तुम्हाला कळेल की डॉक्टर भामरे यांना या विधानसभा म्हणजे या पाच विधानसभा मतदारसंघातून एकूण एक लाख एकोणनव्वद हजार दोनशे दहा इतकं लीड मिळालं. तर सौ बच्छाव यांना फक्त मालेगाव मध्यमधून एक लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सत्तावीस इतकं लीड मिळालं. म्हणजेच लोकांनी काँग्रेसला भरपूर प्रतिसाद दिलाय. मालेगाव मध्यमधून जी मुस्लिम मतं होती ती काँग्रेसला मिळाली आणि हाच मतदारसंघ मालेगाव मध्य मतदारसंघ काँग्रेससाठी महत्त्वाचा आणि गेम चेंजर ठरला. मुस्लिम मतांनीच भाजपचा गेम केला. आता मात्र त्या मतदारसंघातील आमदारांचं राजकीय भविष्य काय असेल, त्यातही भुसेंचं काय होईल हे पाहावं लागणार आहे. दरम्यान या सगळ्या घडामोडीवर तुमचं मत काय? शोभा बच्छाव यांच्या विजयाचं आणि भामरे यांच्या पराभवाचं न कारण नेमकं काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी कसमादे अपडेटला नक्की सबस्क्राईब करा.